नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उद्यापासून cap round 1ला सुरुवात होत आहे. Cap round 1 म्हणजे काय? Option form भरायचे. आता option form असतात काय? ऑप्शन फॉर्मचा एक अर्थ समजून घ्या. Option form म्हणजे तुम्हाला खूप साऱ्या कॉलेजमध्ये, महाराष्ट्रातल्या खूप साऱ्या कॉलेजमधून तुम्हाला ऑप्शन टाकण्याची एक संधी मिळणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही काय करणार आहेत, अहो एक ब्रांच आणि एक कॉलेज असा कॉम्बिनेशन करून ऑप्शन टाकणार आहे. म्हणजे उदाहरणार्थ आपण एक समजून घेऊया की समजा तुम्हाला JSPM Nare college पाहिजे आणि त्याची कम्प्युटर ब्रांच पाहिजे, तर तुम्ही काय करणार, त्या कॉलेजची ब्रांच, त्या कॉलेजचा कोड सिलेक्ट करणार. जसं की कोड आहे 6755 आणि त्याच्या पुढे त्या ब्रांचचा कोड, असे तुम्ही एक चॉईस देणार. हा झाला एक चॉईस. असे तुम्ही टाकतात म्हणजे 100 टाकले तर 100 असे चॉईस देऊ शकतात. असे चॉईस निवडण्याचा हा उद्याचा दिवस, म्हणजे उद्यापासून 3 दिवस तुम्हाला ही संधी मिळणार आहे. तुम्हाला यात करायचं काय आहे की टार्गेटेड कॉलेज, म्हणजे आपल्याला जे पाहिजे ते कॉलेज आणि ब्रांच हे मिळवण्यासाठी प्रयत्न करायचा. ऑप्शन फॉर्मचा हा सोपा अर्थ आहे. ऑप्शन फॉर्मसाठी आधी तुम्ही कितीतरी व्हिडिओ पाहिले असतील, कितीतरी साईटवर गेला असाल किंवा खूप साऱ्या पद्धती बघितल्या असतील, त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळी माहिती दिली असेल, खूप साऱ्या स्ट्रॅटर्जी सांगितल्या असतील की ही स्ट्रॅटर्जी वापरा, की त्याच्यामध्ये 20 ऑप्शन असे टाका, गव्हर्नमेंट कॉलेज टाका सुरुवातीला, ॲटो फ्रीज होऊन देऊ नका, म्हणजे तुम्ही कॅप राऊंडच्या बाहेर पडणार नाही. अशा खूप साऱ्या गोष्टी तुम्ही ऐकल्या असतील, व्हिडिओमध्ये पाहिल्या असतील. ह्या सगळ्या गोष्टी खऱ्याच आहेत. ह्याचा जर तुम्हाला अवलंब करावाच लागणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी विचारात घ्यावाच लागणार आहेत. पण ह्या सगळ्या आधी तुम्ही एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, ती म्हणजे हे सगळं झालं थेरॉटिकल वर्क. प्रॅक्टिकली आपल्याला काय करायचंय, प्रॅक्टिकली आपल्याला फक्त आपलं कॉलेज जे आपल्याला पाहिजे ते मिळवायचे. हे खूप सोपं आहे. ह्याच्यामध्ये अडसर फक्त काय आहे की CETचे मार्क. CETचे मार्क कमी असतील तर आपल्याला हवी ती ब्रांच मिळायला प्रॉब्लेम जाऊ शकतो, किंवा CETच्या मार्क्स तुम्हाला पाहिजे तेवढे नसतील. म्हणजे समजा आता मी जेवढे कट ऑफ पाहिलेले आहेत पुण्यातील, तर त्या सर्वांमध्ये कम्प्युटर ब्रांचला 90% जास्तच पर्सेंटाईल लागतंय. जे टॉपचे कॉलेज असतील, जे तुम्हाला माहीत असतील, त्या सगळ्या कॉलेजची लिस्ट पाहिली तर कुठेतरी ते 90 पर्सेंटाईलपेक्षा जास्तच असणार. मग आपले पर्सेंटाईल त्याच्यापेक्षा कमी असले तर आपल्याला एकूणच ते कॉलेज मिळणार नाही हे माहीत असतं. पण त्याच्यानंतर आपल्याला एक गोष्ट समजते की आपल्याला जे मिडल लेवलचे कॉलेज आहेत, जिथे समजा तुम्हाला 80% तर 80% कट ऑफ असणारं कॉलेज मिळू शकतं. मग आता दोन गोष्टी इथं लक्षात घ्या की पहिली गोष्ट काय की आपल्यासाठी कम्प्युटर ब्रांचच महत्त्वाची की कॉलेज महत्त्वाचे, या सगळ्या गोष्टीवर आपण खूप साऱ्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, आम्ही पण योग्य कॉलेज निवडा हा व्हिडिओ टाकलेला आहे, त्यातही तुम्ही पाहू शकता. मग खूप गोष्टी खूप कॉम्प्लिकेटेड करण्यापेक्षा मी सोपं एक गोष्ट तुम्हाला सांगतो की तुम्हाला तुमच्या पर्सेंटाईलनुसार एक चांगलं कॉलेज निवडण्याची गरज आहे. चांगलं कॉलेज का, तर तुम्हाला उद्या जे प्लेसमेंट आहे किंवा त्या कॉलेजची स्टुडंट लाईफ आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथे चांगल्या मिळणार आहे आणि उद्या तुमचं फ्युचर चांगलं होणार आहे. मी बाकी कोणतीही गोष्ट आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार नाही, मी फक्त एकच गोष्ट सांगणार आहे, तुम्ही फक्त चांगलं कॉलेज निवडण्यासाठी प्रयत्न करा, त्यासाठी कॉलेजची लिस्ट बनवा आणि त्यासाठीच ऑप्शन फॉर्ममध्ये प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला आणि त्यामुळे प्रत्येकाने कॉलेज निवडीला प्रेफरन्स द्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला तुमचं कॉलेज ठरवता आलं पाहिजे. तुम्ही कुठे राहताय त्यानुसार कॉलेज निवडा किंवा तुम्ही ठरवलेलं आहे, तुम्ही जाऊन आलेले असाल, आता या 2-3 महिन्यात तुम्हाला खूप वेळ होता, तुम्ही त्या कॉलेजला व्हिजिट दिली असेल आणि तुम्हाला कळलं असेल की आपल्याला कोणतं कॉलेज चांगलं उद्यासाठी राहणार आहे, त्याच्या बेसिसवर डिसिजन घ्या. खूप जे आता चाललेलं आहे की असे ऑप्शन टाका, तसे ऑप्शन टाका, मग तुम्हाला हे कॉलेज मिळेल, मग तुम्हाला ते कॉलेज मिळेल, हे सगळं झालं फक्त लॉजिकल ते टाकण्यासाठी. ते खूप साऱ्या गोष्टी कट ऑफ वाढेल का कमी होईल का, हे सगळ्या गोष्टी त्याच्या रिलेटेड आहेतच. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की तुम्हाला त्या पर्सेंटाईलनुसार कट ऑफ इकडे तिकडे थोडासा मागे पुढे विचारात घेऊन त्याच्या रिलेटेड कॉलेज टाकायचे. असं नाही की आता तुम्हाला समजा 80% आहेत आणि तुम्हाला त्याच्या रिलेटेडचं कॉलेज मिळणारच नाही, इतकं काही बदल होत नसतो. हे सगळ्यांनाच माहिती आहे, जे या क्षेत्रात अभ्यास करतात ते सगळ्यांना कळून जात आहे की त्या त्या कट ऑफ नुसार ते कॉलेज तुम्हाला मिळणारच असतं. आणि दुसरी गोष्ट काय, ब्रांचमध्ये थोडंसं कॉम्प्रोमाइज केलं आणि हां, बऱ्याच वेळास काय होतं की मुलांनी काय करतात, पहिल्या राऊंडला आपली ब्रांचमध्ये कॉम्प्रोमाइज करत नाही, सुरुवातीला कम्प्युटरला जातात आणि option form टाकून पहिल्या राऊंडला कुठलंच कॉलेज मिळत नाही. अशा काही चुकामुळे तुमचं कॉलेज तुम्हाला मिळत नाही. बाकी जर तुम्ही व्यवस्थित option form भरला आणि आपल्याला लागणाऱ्या कॉलेजचीच लिस्ट पुढे 5% आणि मागे 5% असं करून टाकली तर तुम्हाला कॉलेज मिळणारच आहे आणि तुम्हाला पाहिजे ते ब्रांच पण मिळणार आहे. आता तुमचा डिसिजन, तुम्हाला कम्प्युटरवरच थांबायचं आहे किंवा तुम्हाला त्याच कॉलेज हवंय, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला ठरवाव्या लागतात. आम्ही फक्त एक सल्ला देण्याचा प्रयत्न करतो की चांगल्यातलं चांगलं कॉलेज निवडा आणि पहिल्या 1-2 राऊंडमध्ये मिळवा आणि तुम्ही बेटरमेंट फ्रीज ऑप्शन नक्की वापरा, पण फक्त ते आपल्या चॉईसच्या कॉलेजसाठी वापरा. कारण तुम्हाला एकदा का चांगलं कॉलेज मिळालं की तिथे ॲडमिशन घेऊन टाका. त्याच्यासाठी फक्त पूर्ण सगळे मुलं करतायत, हा माझा मित्र दुसऱ्या राऊंडला गेला, त्याने कॅप 2ला फॉर्म भरला, कॅप 3ला फॉर्म भरला, या अशा गोष्टी करत बसू नका.
शक्यतो आपलं फ्युचरचा प्लॅन आपल्याला करायचा असेल तर तुम्ही ॲडमिशन घेऊन चांगल्या कॉलेजमध्ये लवकरात लवकर आपलं शिक्षण चालू करणं हेच महत्त्वाचं राहील. आता ह्याच्यासाठी स्ट्रॅटजी कशी बनवायची काय आहे, तुमच्याकडे भरपूर व्हिडिओ असतील, त्याच्यातून तुम्ही पाहू शकता. तुमचे काही काउन्सिलर असतील त्याची मदत घ्या. पण माझं एक म्हणणं आहे, कसंही करून एक चांगलं कॉलेज ह्या ऑप्शन फॉर्ममधून लागलं पाहिजे. पहिल्या राऊंडचं ज्यावेळेस तुमचं रिपोर्टिंग असेल त्यामध्ये तुम्ही त्या कॉलेजला नक्कीच गेलं पाहिजे. या आजच्या व्हिडिओमध्ये मी एवढंच सांगेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या काही शंका असतील, कारण बऱ्याच गोष्टी आपल्याला ह्या आत्ता समजत नाही. तुमचे काउन्सिलर असतील, तुमचे टीचर असतील, त्यांना बऱ्याच ह्या गोष्टी कळून गेलेल्या असतात. उगाच चुकीचे सल्ले ऐकून आपल्या करिअरशी खेळण्यात काय हे नाही आहे. माझ्याकडून फक्त तुम्हाला उद्याच्या राऊंडसाठी शुभेच्छा आणि तुम्हाला तुमच्या मनातलं आणि चांगल्यातलं चांगलं कॉलेज मिळावं हीच इच्छा. तर सर्वांनी आपल्याला कुठल्या शंका असतील तर ते सांगा, तेवढं दूर करून तुमचं कॉलेजचं स्वप्न पूर्ण हो. Thank you. आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.